गाण्याच्या प्रभावामुळेच चित्रपट पाहण्याचा उत्साह वाढत असतो. त्यामुळे असं म्हणता येईल की 2024 वर्ष लोकांसाठी अतिशय संगीतमय ठरलंय. याच वर्षात बऱ्याच बॉलिवूड गाण्यांनी धुमाकूळ घातलाय. अनेक गाण्यांनी तर लोकांच्या मनाला भुरळ घातली असून ज्याच्या त्याच्या तोंडावर या गाण्यांची चर्चा होताना दिसतीये. या बॉलिवूडच्या टॉप हिट गाण्यांनी प्रेक्षकांच्या मनावर प्रभाव टाकण्यासोबतच सोशल मीडियावर जोरदार चर्चेची ठरली आहेत. तर चला 2024 या वर्षात प्रेक्षकांच्या हृदयाला भिडणाऱ्या गाण्याची माहिती पाहूयात. तोबा तोबा. बॅड न्यूज या हिंदी चित्रपटातील हे सुपरहिट गाणं करण औजला यांनी लिहिलं आणि गायलंय. हे या वर्षातील सर्वात लोकप्रिय गाण्यांपैकी एक बनलंय. या गाण्यात विकी कौशल यांचे एनर्जेटिक डान्स मूव्ज आणि तृप्ती डिमरी यांची अदा यामुळे याला जास्त प्रतिसाद मिळालाय. तसंच बिलबोर्ड इंडिया आणि युके आशियाई चार्टवर हे पहिल्या क्रमांकावर पोहोचले. त्यासोबत त्याने कॅनेडियन हॉट 100 बिलबोर्डवर 25व्या क्रमांकावर पदार्पण केलंय. हे गाणं रिलीजच्या काही दिवसातच व्हिडिओ युट्यूबवर 70 दशलक्षांहून अधिक वेळा पाहिलं गेलंय. तसंच हे गाणं पंजाबी पारंपरिक शैलीचा आणि आधुनिक डान्स बीट्सचे सुंदर मिलन आहे, ज्यामुळे हे गाणं पार्टी अँथम म्हणून ओळखलं जाऊ लागलंय. सजनी रे. भारतातील ऑस्कर 2025 साठी निवडलेल्या लापता लेडीज या चित्रपटातील हे गाणं असून अरिजित सिंग या गायकानं पुन्हा एकदा लोकांचं मन मोहून टाकलंय. तसेच हे गाणं राम संपत यांनी लिहिलंय. या गाण्याच्या बोलांमध्ये प्रियकराच्या दूरतेमुळे होणाऱ्या वेदना आणि दुःख व्यक्त केलंय. या गाण्याचं संगीत आणि भावनिक गायन यामुळे गाणं प्रचंड लोकप्रिय झालंय. म्हणून या गाण्याला 2024च्या टॉप गाण्यांमध्ये गणलं जात आहे. तसंच हे गाणं हिंदी भाषेतील असून यानं प्रेक्षकांच्या मनावर भावनिक भुरळ टाकली आहे. आई नाही. आई नाही गाणं 2024 साली आलेल्या स्त्री 2 या चित्रपटातील एक सुपरहिट सॉन्ग असून राजकुमार राव आणि श्रद्धा कपूर यांनी या गाण्यावर धमाकेदार डान्स केलाय. यामुळे या गाण्यामध्ये वेगळीच धमाल दिसून येते. तसंच पवन सिंग, सिमरन चौधरी, दिव्या कुमार आणि सचिन जिगर यांच्या गाण्यानं गाण्याला एक खास ऊर्जा दिली आहे आणि सचिन जिगर यांनी त्याच्या धूनवर जोरदार बीट्स दिल्यात. त्याचसोबत हे गाणं नॉन स्टॉप पार्टीसाठी फार भन्नाट आहे. या गाण्याची धून आणि रिदम फारच पकडणारी असून ज्यामुळे ते नृत्य प्रेमींमध्ये लोकप्रिय झालंय.